आपल्या मराठीवर तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे की तुम्हाला चित्रपटात हा रोल करायचा आहे हे कळाल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया होती?
मी माझ्या बऱ्याच इंटरव्ह्यूमधनं ऐकलं असेल तुम्ही की माझ्या कसं झालं आहे मला माहिती नाही आहे, पण माझ्या जवळजवळ सगळ्या पिक्चरमध्ये मी लास्ट मिनिट कास्टिंग होते.
हो.
म्हणजे अगदी ते नटसम्राट असो, काकस्पर्श असो किंवा दे धक्का असो. हिस्ट्री रिपीट झाली, दुसऱ्या कोणाबरोबर तरी फोटो सेशन झालं आणि अगदी सुरू व्हायच्या जस्ट आधी मला सांगितलं की तू कर. बरंच जवळजवळ आदेशच येतात आमच्या घरात त्याच्यामुळे. आणि आम्ही महेशला कधीच नाही म्हणत नाही, कारण मला माहिती आहे की कॉन्टेंट नक्की चांगला असणार आणि कॉन्टेंट चांगला असणार म्हणजे कॉन्टेंट आम्ही ऐकलेलाच असतो, कारण सगळंच घरामध्ये अख्खा वेळ प्रोसेस चालू असते.
घरात प्रोसेस चालू आहे.